कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
आंबेत गावचा तरुण सलमान जुम्मल याला हृदयविकाराचा तीव्र झटका. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. पनवेल येथील एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू. राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी केली सीएमओ कार्यालयाद्वारे मदत. मुश्ताकजी अंतुले यांनी आदितीताईंना केली सहकार्याची विनंती. तुर्तास मदत मिळाल्याने तरुणाला एमजीएम रुग्णालयात उपचार. काळाचा घात घडला आणि एका तरुणावर बेतला काळ. कधी कसा येईल सांगत येत नाही. काल दुपारी अत्यंत दुःखद घटना घडली असल्याचे समोर आले आहे. आंबेतगावचा तरुण आमिर खान जुम्मल व त्याचा भाऊ सलमान खान जुम्मल हे दोघे माणगाव येथे उपचारासाठी जात असताना मोरबा माणगाव दरम्यान एका बेकरीमध्ये आजारी सलमान खान या तरुणाला काळाचा घात घडला आणि हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने मोठी दुखापत झाली. स्थानिक तरुणांनी मदत कार्य केल्याने तुर्तास या तरुणाला माणगाव येथील डॉक्टर तुषार शेठ यांच्या रुग्णालयात हलविण्यात आले. अतिशय जबाबदारीपूर्वक डॉक्टरांनी त्यांची भूमिका बजावली आणि या तरुणावर प्राथमिक उपचार केला. सदर तरुणाची परिस्थिती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी एमजीएममध्ये हलविण्यास सांगितले. अशावेळी या तरुणाला मदत मिळणे अतिशय गरजेचे असताना राज्याचे अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष मुश्ताकजी अंतुले यांनी थेट राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांना संपर्क करून सहकार्य करण्यासाठी विनंती केली. आदितीताईंनी तत्काळ याबाबत विचार न करता या तरुणाला मदत करण्यासाठी सर्व स्तरावरून कार्य करत एमजीएम रुग्णालयात सीएमओ कार्यालयामार्फत नोंद केल्याने या तरुणावर तुर्तास उपचार सुरू झाले. सुदैवाने त्याची परिस्थिती आता सुखरूप असून पुढील उपचार सुरू आहेत. योग्य वेळी मिळालेल्या मदतीमुळे आदितीताईंचे आंबेवासियांनी आभार व्यक्त केले आहेत. याप्रसंगी डॉक्टर तुषार शेठ, डॉक्टर अमान पटेल, पत्रकार अक्रम झटाम, गुलामभाई चरफरे, जावेद धनसे, सज्जाद हसवारे सुद्धा अनेक तरुणांनी मदतकार्य केल्याने या तरुणाला योग्य वेळेस उपचार मिळाले. KK न्यूजसाठी प्रतिनिधी अक्रम झटाम, आंबेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.